वाटे तुम्ही नियमाला पाडा, नियमाने हिशेबाला कोण बी नावावर आहे तर कसं काय नावावर केली तुम्ही ना नावावर आहे तर?
पण काय झालं ना, हा हिस्से नाही आहे नावावर येते. मग आता काय, माझ्या वडिलांनी करून, माझ्या वडिला रूल आहे, जिवंतपणी वडिलांनी माझ्या नावावर केली.
हा? तिनं कोणाच्या पोटचा पैदा केलेला का त्या म्हातारीनं? हा? हा, केली त्या नावावर केली, सगळी केली, तुम्ही समजी केली.
रूल आहे, कुठेही जा तुम्ही, चॅलेंज चॅलेंज कुठेही जा, चॅलेंज कोर्टात जा,
वाटते पाळायच्या टायमाला तुमची मायकोटी जायला गेली. कोर्टात बी जाईन, सगळं जाईन. त्या जर कोर्टात नेहमी घेईन त्या रोजी पाहून घेईन मी.
काहीच नाही होत कोणाकडून.
काहीच होत नाही तू बी.
काय हे काय तुम्ही काय नाव आहे का काही?
हा, नावावर आहे का काही?
सगळं बुलडोजर आणीन.
बुलडोजर मी बी आणि मी बी आणि आणि केलं तू बी, मी बी आणि तुला काय वाटतंय आधी
आणलं काय आणली गेले. आठाचा उतारा बी नाही.
उताराने हे? हा,
माझं नाव घ्यायचं नाही.
आणि हा ना मा बोल नको तू.
तुला बी माझं नाव घ्यायचं नाही ना?
मी काही कोणाचं घेत नाही.
तुला नाही समजलं का का?
मा- काय समजलं?
मा मा आम्ही बोलतोय गप.
हा, तुम्हाला नाही समजलं होतं का का?
इकडे या वहिनी आहे बाय.
हा, हा.
कस काय नावावर करलं, कस काय नावावर?
हा ना,
मग ही जमीन आहे, मग ही जमीन आहे.
माझ्या वडिलांनी माझ्या नावावर केली, विषय संपला.
हा, त्या वडिलांना केली, विषय संपवला. त्या वडिलांच्या नावावर
हयात असताना नेहमी, हयात असताना व्यक्ती काही करू शकतो, कुठेही जा, कोणी काहीच होऊ शकत
मया बी नियम आहे, मया बी आहे. तू बी करू शकतो काही, मी बी करू शकतो काही.
काय असं मा
नाही.
हा, मार दांगडो तुम्ही ना करायला लागला तो मार दांगडो तुमच्या पायी झाला तो मार दांगडो.
मारणार हा मा पाहिजे.
आणि तुमच्या जवायानच केलं तो पण सत्य आहे.
हा, जवायनच केलं सत्य आहे, सगळं जवायनं सत्य आहे.
हा आता हा मग नाही जवाई.
पण माया नवऱ्याची नाही ते, माया नवऱ्याची ना त्याचा काय संबंध आहे माया तो?
अहो बाई, त्या त्या नवऱ्याची आहे
आणि हे बाय वहिनी,
माया नवऱ्याची तुला बरोबर वाटे
सगळ्याची.
वहिनी आई
वाटते तू,
बरोबर आहे.
आहे
बर.
तू बरोबर वाटते वाटे तुला
म्हातारीचा
हा, त्या
सारखे धरायचे होते चार लेख
म्हातारीचा काही अधिकार
गांडीतूनच पडेल आहे.
मग कसं तुला गांडीतून पडेल होता ना, मग सारखे धरती ते लेख
अरे कमाल तुराले.
मग सारख्याने धरलं तर काय?
हा, सारखे धरायचे होते तू ना.
अरे माग तू, मी बोलतोय ना,
सारख्याने धरलं तर काय?
तू बोलतोय तर हिला समजायला पाहिजे होता.
त्या त्या का गांडीतून पडली माय मी.
आपलं वहिनी मा गप्प
हा, सारखे धरायचे होते ना.
सारख्याने धरलं तर काय?
यायला माया नावावर जमीन माया पोऱ्याला आला तिकडून संद्रे यायला सगळं आणली गेल का कसा का अरे ना तुम
काय केलं तुला? कस काय सातबारा, कस काय माया उतारा खंद्याचा नाही हात लावायचा नाही. मी बी खणणार आहे मग पुरं, मी बी खणीन पुरं. अरे नावाचं काय करतो तू? नावावर आहे, माया नावावर आहे.
काय
अरे काय वारीस नाही का नावावर आहे तर सबूत बी दाखवीन तुले.
वारी दाखव सबूत.
कोर्टाचा नियम येईन त्या रोजी दाखवीन तुले सबूत.
सगळ्यांना आकलून सगळ्यांना आकलून देईन मदत सहित, मदत सहित सगळ्या तिघी भावांना आकलून देईन तुम्हाला.
तिला लाज वाटल्या पाहिजे तर नाही वावरण घरदार घ्यायले तुम्हाला. ठीक आहे भावाला काय अकलतो तू आम्हाला?
तिघी त्यांनी बी आकलून देईन सगळं बुलडोजर.
हा, हो, तुले बी आकलून देते, मी बी अकलते त्या मायला.
त्याला बी.